काय इथं आता
काय म्हणजे
ग्रामपंचायत आहे.
हा काय झालंय?
काय काय झालंय काय?
टाळ्या दिसणार काय कुलप?
कट कट कट.
जावा यावं तवा ग्रामपंचायत बंद.
सर माझ्याकडे बघावं लागेल सर.
अजून अजून अजून.
आवाज येतोय का सर माझा? हा हा बरोबर आहे.
हा सर, ही
हा ही पोझिशन द्या. हॅलो.
सुभाषराव, माझ्या काळात मी ग्रामपंचायत बंदच करत नव्हतो, 24 तास उघडीच.
अरे तुला धंदाच नव्हता काय रामभाऊ?
यार चला ना, ए अण्णा मध्ये गॅप देत मला आम्ही
नाही नाही, शशी,
कुठं आहे सीन? कुठं आहे? इथं इथं इकडून इथे आले ती चौघ आणि शशी इकडून आलाय.
ए शशी, चला.
महाराज इथंच ना. तर ती स्पीड म्हणजे काय, ह्या स्पीच पासून तिथपर्यंत जो बॉल जातो ते स्पीड, त्या स्पीडनं बॉल जर गेला
की मला बोलावते ती तरी मी जात नाही. तमाशावर
करमणूक तमाशा होता, तमाशा होता करमणूक
तासात त्या स्पीडनं बॉल 150 किलोमीटर
तिकडून 2 नंबरला पोरगी नाचत होती, तिकडून 2 नंबरला पोरगी नाचत होती,
खुणावलंय मला.
आणि फाय
माझ्याकडे बघून नाचत होती.
नाही नाही, आणि मलाच खुणावलं.
बहुतेक तिच्या डोक्यात असणार
आख गाव 100 पोरं नाचत होती, पण माझ्याकडे बघूनच खुणावलं.
माझ्याकडे बघूनच जास्त नाचायचे.
आणि मी टोपी फेकली, माझी एकट्याची घातली आहे ना, फॅशनच आहे ती, माझी एकट्याची घातली.
100% माझ्यावर फिदा.
तेव्हापासून जी हुडाकतोय मी, तेव्हा मी ओळखलं त्या तमाशाचा पाटील.
तिकडून 2 नंबरच्या तू समजा अरे काय आम्ही होतो काय तमाशाला इकडून 2 नंबर.
हां, ती 2 नंबरच्या इकडं
आपण सिरियस आहे तुया, आपण सिरियस आहे.
उजवीकडून 2 नंबर.
आणि नंतर मग सांग की जमल बहुतेक आम्हाला.
आणि त्यांचा नेमका उद्याच तमाशा बुलढाण्यात या.
मी मॅनेजरला विचारलं, माहिती काढायसाठी त्यांचा मॅनेजर तिथं म्हणला बुलढाण्याला तमाशा आहे, तिकडं 2 दिवस आमच्या त्याला म्हणलं तिकडे खेळ आहे त्यांचा.
महत्वाच्या विषयावर बोलायचं, तुम्हाला बुलढाण्याला या, मग मला सांगा तिथं वजन पडलं पाहिजे का नाही?
ओ सुभाष सर घ्यायचं ना.
ए महाराज चला का ना
Roll sound, roll camera, action. तुझं मला माहित नाही, गरीबाच्या नुसता अंगावर यायचं जाऊन. हा अरे
घरी सुद्धा गेलो नाही.
भरत रामभाऊला मागं सार सुभाषला थोडा मागं सार, कारण
तुमची एवढी आठवण आली
थोडं बोलायसाठी रामभाऊ पलीकडे
की ड्रेस वगैरे आणलंय.
हा शशी डायरेक्ट येतोय तोंडावर तुमच्या.
भाऊ बसतोय का बघा, नसेल बसत तर लगेच गोव्याला माघार जाऊन बदलून आणतो कपडे.
तू इथंच आग्रह कर, घाल घाल, त्याला काय वाटत.
आणि मग कपडे बिपडे हातात दिले हो डायरेक्ट ती किंवा पहिल्यांदाच घालायला लावले.
आम्ही
हा, पहिल्यांदा घालायला भाऊनी कपडे घातले की मग तुझं
कपडे घालायला.
ए बाळासाहेब, असं नको घेऊ, असं की
काय देणं घेणं नाही.
कपडे घातल्यावर त्यांनी सगळं तमाशाचं सांगायला सुरुवात करू द्या.
हा ए सुभाषराव, रामभाऊ मागे घ्या थोडे एक पाऊल.
हाय हाय झालं.
कारण ते तोंडावर येतो तुमच्या.
इकडं पुढं पुढे येऊ नको असा.
हा, येतोय तसं.
सर पुढं लोखंड आहे.
हे का पाय दे की पुढं, पाय उचला की. मी तुम्हाला सांगतो काय ते लोखंड आहे. कच सारखं नट गेला टच बसल,
पाय हलवू नका.
दुसरं एक काम होतं
गाणं वाजलंय. ए, उद्या कपडे सर, कपडे घातल्यावरच आता बोलणार.
Roll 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 call.
ओ रामभाऊ, कितीतरी बोडलेली जहाज हुडाकली मी.
चला रेडी रोजा.
गोव्यात हे घेणार रामभाऊ, गोव्यात गोव्यात एकदा पोळी दिली काय खाली मला औषध
हा.
मला दिसलं काय
काहीतरी औषध मी हुडाकल्या. आपण अरे अरे तळ धरून गेलता रामभाऊ.
लागून नाही काय सुभाष, काय फरक नाही पडत.
आणि यांची तारा
नाही, पोरं दोन चार मग परत आपण दोन चार.
कारण मग नंतर शेजाचा ह्या पोरांचा घेऊन अण्णाला व्याजच होतो वेळा काही काम.
आम्हीच दाखवले चौक आहेत ना, करामती ही चौकडी आहे ना, ह्यांचं काय म्हणजे आश्वासन देणे, खोटी आश्वासन देणे, तुझं बघतो ही अहो का म्हणले. मी ऐकलं की अध्यक्ष तुम्ही कानात भाऊच्या हा म्हणतो त्या समाधानासाठी होय म्हणा.
ओ Subhash sir,
silence.
Subhash sir ready का?
चला.
कुठली होय? अरे बंदच आहे फुल कुठली? हा घ्या.
दुपारी पोळ्या, संध्याकाळी मटण, आता देऊ का अजून काहीतरी राहिलं शिल्लक?
सगळ्यांनी घेता की राव, मला बुलटा भुसकाळच पुढे तुझं तुझं काय बुलटा घ्यायचं तर माणूस मरायला लागला. त्यांना काय होतंय तेव्हा? ह्याला कशाला घेऊन आलाय तुम्ही? अण्णा
डॉक्टरला फोन लावा लागला.
डॉक्टर तरी बोलवा की अण्णा भाऊ. Roll camera, action.
Subhashrao ती पण होते हाकलून द्या ना, तुम्ही मारीन मरस्तोवर.
सगळ्या प्लॅनवर पाणी फिसकाटला असली बरोबर ना मी.
अरे भाऊ, मी किती भारीतला ड्रेस आणला भाऊ, खर्च वाया जाईल माझा. त्यांनी भाऊला लागा प्रेमापोटी ड्रेस आणलाय भाऊन घातलेला.
किती देखणं दिसतंय भाऊ.
त्याला मारतोय वे.
कुठला त्या घातलेला ड्रेस?
हो.
मला वाटलं भाऊला सर्कशीत कामच मिळालं. हा तसला ड्रेस घेऊन आला वय रे, रस्ते कमाल सस्ते में.
त्या वगळ्यास तर खाल्लं गेला अरे आमिर, गावातली माणसं आली तरी असं लपून बसायचो, असं असं बघायचो.
काय नाही.
ते तुला लाज, तू लाजत बसला होता, मी लाजलो का?
तुमच्या आधी चर्चा होईल.
ए चला रेडी.
खेळू द्या, लगेच उडायला लावून देऊ नका त्याला.
तीन इकडलं, तीन इकडलं, हे बी दुखवायची ना, हे दुखवायची ना. 15 मत आहेत, 6 मत आहेत, काय घेणं? 9 फुटाचाच रस्ता करायचा.
होय रामभाऊ.
खाल्ल्यामुळे नाही, मी आज खातोय का?
आणि काय करावं डॉक्टर त्यांना असं म्हणा की काय झालं अण्णा? आयो तेवढे सुभाष म्हणे डॉक्टर अशी भानगड झाली, रामभाऊच्या पोळ्या खाल्ल्या, रामभाऊ तुम्हाला 10 पोळ्या खाल्ल्या, खोटं बोलत्या जावाय, 9च खाल्ल्या, एक कमी का?
अहो, अण्णा 9 झाल्या. बाळासाहेबांच्या जाऊन परत तुम्ही 1 किलो मटण खाल्लंय, एक नाही अर्धाच खाल्लंय.
एक 3 पावशेर खाल्ला.
पाऊन पाऊन.
हा, 3 पावशेर.
नंबर ब्लॉकला टाकता येईल का रे? हे छोटे नंबर ब्लॉकला टाकता येईल का?
रामभाऊच्या 1.5 किलो, बाळासाहेबांच्या 1.5 किलो मटण खाल्लं, 1.5 एक.
जाधव मला बायकोने संशय घेतला, मला असं केलं. जाधव मागतो.
नाही, मला जाधव विवाह नाही दिसला. वाम तोच होता.
त्यांना फक्त तो त्यांचं वर करू नका अजिबात.
हे ह्यांना जाऊ द्या.
त्यांना आतमध्ये जाऊ द्या.
अण्णा ते बोजा टाकताय गाड्या तुम्ही.
चला silence. Roll sound, roll camera, action.
rolling,
अण्णा मी तुम्हाला
ए, अरे काय झालं? ती सुभाष गावची चापकीने गेलं ना, काय बोलता? अरे तुम्हाला मस्ती आली काय? बरं झालं का कुस्ती खाता काय?
अहो, तुमची गाडी नाही का सर? टू व्हीलर आहे का कोणाची?
टू व्हीलर तरी पाहिजे.
ती कोणाची? पप्पो शशीची दिसती का टू व्हीलर शशीची?
शशी आहे की?
घेऊ शकतो आपण.
मग ऐकून त्यांना गाडी
तिकडं कशाला गेला? असू दे, असू दे. आणि साहेब तुम्ही व्यवस्थित उभा राहा.
हो साहेब, हो उतरताना मागणं नका उतरू, असं जावा.
तुम्ही थांबा.
म्हणून मग तू इकडे जागा ठेवा.
मी आहे ना
काय गोष्ट?
गाडी थोडीशी मागे यायची का?
मी इथं थांबतो. मी इथं थांबतो, तू माझ्या पाठीमागून असं इकडे.
तुम्ही इथं आला ना,
हा हा, तुम्ही मग गाड्याला सांगा.
गाडी 2 फूट मागं उभी करा.
हो.
आणि गाडीतून उतरून इथं आलं तरी काय बिघडत नाही. करा तिकडे थोडीशी.
थोडी मागे.
5-6 फूट उभी करा मागं.
त्या बाजूने येता येईल का?
हा, येईन ना, तिकडून येता येईल.
तुम्ही इकडे घुसल्याला मग
थांबा ना. तुम्ही ऐका, चालत येताना मी साहेबला घेऊन येतो. इकडे चाललं पळायला लागतं की मी तिथून येतोय. माझ्या मागं रामभाऊ पण लागतील ना.
नाही, एवढ्यातच घ्यायचा.
हात करतो नुसतं आणि वराडतं. मग तुम्ही
वराडतं शशी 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 नुसतं शशी.
ए, खाली.
अजय.
तू आपण सगळी चाललेलो असतो, पण तुझं नजर वर जातो, शशीवर बसलेला असतो आणि मग तू बॉम्ब मारतो, मग शशी शशी म्हणतो, मग ती साहेबांना हात करून साहेब खाली ये.
काय?
इथंच बाळा बस.
हे जेव्हा हा सर खालतं.
आमच्याकडे तोंड कर. हा.
हा, बस व्यवस्थित बसता येईल असं वर.
काट्या बिट्या मोडणार ना, त्याची दक्षता घे.
लाईट आहे का?
बस बस, बरोबर आहे. रिस्क नको घेऊ.
असं दिसत.
माझं नीट झालं.
येते का तिथून छोट्या?
राग राग मी केलं.
येतं की बघ बरं एकदा हर्षद.
हर्षद ना, तिथं लय भारी इथून निघेल. पण ती उडी नाही मारता येत. उतरावं लागेल त्यात, खाली उतरावं.
त्याला गोड बोलून साहेब खाली उतरवायचा तुम्ही. शशी खाली आम्ही आलोय ना आता.
ऐक की, हिथं आलोय. ऐका ऐका, पड्यानं आड्यानं यायला वेळ नाही. हो का असं हिथं आलोय, आपलं लक्ष नाही वर. सुभाष आयला ही उद्योगच झालाय. हा नाही, इकडून जाऊ दे, पाठी दिसल्या त्या आणि परत वळू. चला मुर्दे आता साहेब दुसरीकडे बघू. अय जात आहे कुठं? मी इथं बसलोय. असं घेऊ दे.
तिकडे सूर्य
तिकडे करावं लागतं.
तोंड सगळ्यांची काळजी दिसते ना.
कॅमेरा तिथं लावावा लागणार.
अहो ए भाऊ, हित नाही की सगळी एक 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 असं.